होतं कोरोनाच्या काळात, त्यामुळे उत्पन्नाचे स्रोत जे होते ते लिमिटेड होते आणि अशा काळात लोकमान्य हॉस्पिटल हे एकमेव हॉस्पिटल आहे की ज्यांनी कुठल्याही कर्मचाऱ्याचा पगार एक रुपयाने कमी केलेला नव्हता. अनेक ठिकाणी लोकांचे पगार निम्म्यावर आणले, अनेक कामगारांना हॉस्पिटलमधून त्यावेळेस काम नसल्यामुळे काढून टाकण्यात आलं. 6 महिने म्हणजे 23 मार्चला कोविडचा लॉकडाऊन सुरू झालं कोविडचं आणि ऑगस्टपर्यंत पिंपरी चिंचवडमध्ये एकही पेशंट नव्हता, पण लॉकडाऊन होतं. म्हणजे 4 महिन्यात हॉस्पिटलमध्ये एकही रुग्ण नव्हता आणि एकही पेशंट नव्हता, एकही ट्रीटमेंट नव्हते, पण एकाही डॉक्टरला या काळामध्ये सुद्धा लोकमान्य हॉस्पिटलनी कोणाला काढलेलं नाही. लोकमान्य हॉस्पिटलनी कोणाच्याही पोटावर किंवा याच्यावर कुठल्याही प्रकारची गदा आणलेली नाही किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याचा पगार हा आम्ही देणार नाही किंवा हा कोरोनाचा काळ आहे अशा प्रकारची सबब घेतली जाणार नाही. काही गैरसमजुतीच्या गोष्टी असतात, काही गोष्टी अडचणीच्या असतात, त्या मी आपल्याशी सविस्तर एक प्रत्येक ज्या माणसाच्या अडचणी त्यानुसार
पण वेळ का आली त्यांना?
वारंवार तुमच्यावरती ज्या
मग
हा.
रुग्णांविषयी माझा एक प्रश्न आहे.
हा हा हा
आता जे रुग्ण येतात,
ए अरे सगळ्यांना आनंद, विनंती कर आपण ते आणलेलं अल्पोपहाराचे.
हा. जे रुग्ण येतात आपल्याकडे सर, त्यांचे डिपॉझिट जर घेतलं जातं, डिपॉझिटसाठी आपण थांबून ठेवतो प्रश्न रुग्णांना.
ए पहा, हा प्रश्न जो आहे ना तो हॉस्पिटल टू हॉस्पिटलच्या पॉलिसीचा आहे. हा, कारण पैशाच्या बाबतीत शाखा चिंचवड या ठिकाणी आपण 50 वर्ष जी लोकमान्य हॉस्पिटलचं हे 50वं वर्ष आहे, त्यानिमित्त लोकमान्य सुवर्ण आरोग्य योजना ही आपण सर्वसामान्य लोकांसाठी आजच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहोत. ही योजना 20 फेब्रुवारी ते 20 मार्च या कालावधीपर्यंत असेल. या योजनेमध्ये हृदयाच्या ज्या तपासण्या आहेत, ज्याला आपण 2D echo म्हणतो, ते 800 रुपयामध्ये, अँजिओग्राफी जी आहे ती साधारणतः 5999 रुपयामध्ये, ज्या पोटाच्या किंवा दुर्बिणीद्वारे लॅप्रोस्कोपीच्या सर्जरी असतात त्यासाठी 25% सवलत आणि रक्तलघवी तपासणी जी तपासणी असते त्यामध्ये 40% सवलत, या सवलती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. लोकमान्य हॉस्पिटलच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या ठिकाणी जे कन्सल्टंट होणार आहेत, तज्ज्ञ डॉक्टर येऊन पेशंटची तपासणी करणार आहेत, त्यासाठी सुद्धा 50% सवलत ही लोकमान्य हॉस्पिटलच्या वतीने जाहीर करण्यात आलेली आहे. जे महात्मा फुले योजनेमध्ये ज्या सर्जरी नाही आहेत, जशी खुब्याची सर्जरी आहे, गुडघ्याच्या प्रत्यारोपणाची सर्जरी आहे, तर या शस्त्रक्रियासुद्धा आपल्याला 1,30,000च्या माध्यमातून गुडघ्याच्या आणि साधारणतः 1,80,000च्या माध्यमातून खुब्याच्या शस्त्रक्रिया ह्या केल्या जाणार आहेत. या शस्त्रक्रियेसाठी लागणारी जी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची जी मदत आहे ती सुद्धा रुग्णांना उपलब्ध करून देण्यासाठी लोकमान्य हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाच्या दृष्टीने मदत करण्यात येणार आहे. माझी आपणा सर्व पत्रकारांना आणि या पिंपरी चिंचवडमधल्या सर्व पत्रकार मित्रांना मनापासून कळकळीची विनंती आहे की ही योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचवावी आणि या योजनेचा लाभ सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवावा, अशी माझी आपल्या माध्यमातून सर्वांना नम्र विनंती आहे.
हे.